नमस्कार, स्वादिष्ट मराठी किचनच्या आजच्या या आणखीन एक नव्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मंडळींचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आषाढी एकादशीनंतर लगेच 3 ते 4 दिवसात येणारा महत्त्वाचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा, अर्थातच आषाढ पौर्णिमा. या दिवशी लहानपणापासून जडणघडण करणाऱ्या गुरूंची म्हणजेच आई वडिलांची, शिक्षकांची तसेच देवदेवतांची योग्यरित्या पूजा कशी करायची ती मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. 2025 मध्ये गुरुपौर्णिमा कधी आहे, तारीख, पूजाविधी, शुभमुहूर्त आणि महत्त्व जाणून घ्या. गुरुपौर्णिमा आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला येते. ती गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र बंधनाचे आणि भक्तीचे प्रतीक आहे. 2025 मध्ये ती कधी साजरी केली जाते जाणून घेऊया. प्रत्येक महिन्याची एक पौर्णिमा तारीख असते, जी सहसा महिन्याचा शेवटचा दिवस असते. हिंदू धर्मात गुरुपौर्णिमा ही अत्यंत शुभ मानली जाते. तथापि आषाढ महिन्यातील पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे आणि ती गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते किंवा या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा किंवा वेद पौर्णिमा असेही संबोधतात. गुरुपौर्णिमा 2025 तारीख. गुरुपौर्णिमा तारीख गुरुवार दिनांक 10 जुलै 2025. सुरू होण्याची तिथी 10 जुलै पहाटे 1 वाजून 36 मिनिटांनी आणि तिथी संपण्याची वेळ शुक्रवार दिनांक 11 जुलै पहाटे 2 वाजून 6 मिनिटांनी. गुरुपौर्णिमा मुहूर्त ब्रह्ममुहूर्त पहाटे 4 वाजून 10 मिनिटांपासून ते 4 वाजून 50 मिनिटांपर्यंत. अभिजित मुहूर्त सकाळी 11 वाजून 59 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 54 मिनिटांपर्यंत. विजय मुहूर्त 12 वाजून 45 मिनिटांपासून ते दुपारी 3 वाजून 40 मिनिटांपर्यंत. गोधूली मुहूर्त संध्याकाळी 7 वाजून 21 मिनिटांपासून ते संध्याकाळी 7 वाजून 41 मिनिटांपर्यंत. गुरुपौर्णिमा पूजाविधी. आषाढ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. आदर्शपणे पवित्र नदी स्नान शुभ मानले जाते, परंतु जर शक्य नसेल तर घरी गंगेच्या पाण्याने स्नान करा. फळे, फुले, धूप, दिवे, पाणी, नैवेद्य यासारखे सर्व आवश्यक पूजा साहित्य गोळा करा. पूजा क्षेत्रात दिवे लावा. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. तुम्ही तुमच्या गुरुची किंवा इष्ट देवतेची देखील पूजा करू शकतात.
या व्यतिरिक्त गुरुपौर्णिमेला वेदव्यासांची पूजा केली जाते. देवतेला चंदनाचा लेप लावून आणि देवी लक्ष्मीला सिंदूर अर्पण करून पूजा सुरू करा. नंतर फळे, फुले, नैवेद्य आणि इतर पूजा साहित्य अर्पण करा. भगवान विष्णूची पूजा करताना तुळशीची पाने अर्पण करा, कारण त्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. लक्ष्मीनारायणाच्या आरतीने पूजा संपन्न करा. रात्री चंद्रोदयानंतर चंद्रदर्शन करा आणि पूजा करा. चंद्रासाठी अर्घ्य अर्पण करा आणि धूप दिवे लावा. गुरुपौर्णिमेचे आध्यात्मिक महत्त्व. आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला येणारा गुरुपौर्णिमा हा सण वेदव्यास ऋषींच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. प्राचीन आख्यायिकेनुसार वेदव्यासांचा जन्म याच दिवशी झाला होता. त्यांना महाभारतात आणि पुराणात विशेष महत्त्व आहे आणि वेदांचे 4 भागांमध्ये विभाजन आणि संकलन करण्याचे श्रेय त्यांना दिले जाते. महागुरु म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या दिवसाला त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. वेदव्यासांच्या कृपेने अज्ञानाचा अंधार दूर होतो आणि ज्ञानाचा प्रकाश एखाद्याच्या जीवनात प्रवेश करतो असे मानले जाते.
तर पाहिलं ना मंडळींनो, गुरुपौर्णिमेनिमित्त केली जाणारी पूजा ही शास्त्रोक्त पद्धतीने कशी करायची हे मी या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तरपणे सांगितलं आहे. तर मग अशाच वैविध्यपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि नवनवीन रेसिपीजसाठी आमचं स्वादिष्ट मराठी किचन हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, यावरती सर्व व्हिडिओज आपल्या आप्तेष्टांना शेअर करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, कारण असे व्हिडिओ जेव्हा आम्ही यूट्यूबवरती अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन यूट्यूबकडून सर्वप्रथम देण्यात येईल, म्हणजे तुमचा कुठलाच व्हिडिओ बघायचा चुकणार नाही. आता आपली भेट पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा, मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.